पाणी पुरी म्हटलं की हेल्प करायला लगेच चालू. हा होय होय बिल्लू, अय घाम किती आलाय? आ बाई इकडे बघ की, आज पुऱ्या धुवायच्या का नाही मग? <laughs> धन्यवाद. पुदिना आणून स्वच्छ धुवून दिलाय मला चटणीसाठी. Welcome back to my channel. तर इथं एवढा तुम्हाला समजलंच असेल की आज इकडं पाणीपुरीची तयारी सुरू आहे आमची. आज आहे संडे आणि आरव आणि आस्थाला आता एक्झाम संपलेले, सुट्टी आहे सध्या. तर म्हटलं चला थोडंसं एन्जॉय करूया. आरवची खूप इच्छा होती, त्याला पाणीपुरी खायची होती आणि उन्हाळा म्हटलं की तुम्हाला माहिती आहे रोज दुपारी काहीतरी खावंसं वाटतं. तर इथं हे बघा मी कुकरमध्ये एक चार बटाटे घेतलेले आहेत आणि पांढरा वाटाणा जो मी सकाळीच भिजत घातला होता तर तोही त्याच्यामध्येच घातलेला शिजण्यासाठी आणि नमक टाकलेलं एक चमचा. आणि म्हटलं आता शिजवून घेऊया, कारण वाटाणा नमक भरपूर टाकलं की आतमध्ये शिज चांगली चव लागते वाटाण्याला सुद्धा आणि छान शिजतं पण लवकर म्हणून. तर इकडं शिजेपर्यंत आपण तोपर्यंत इकडं पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहे. तर इथं बघा तुम्ही पुदिन्याचे एक मी वीस पंचवीस पानं घेतलेली आहेत बरं का, एका दुसरा जास्तच असेल. <laughs> आणि इथं एक चार पाच मी मिरची घेतलेली हिरवी, तिखट तुम्हाला किती आवडतं तेवढं कमी जास्त करू शकताय. थोडंसं आलं घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातली. तर इथे एक अर्धा चमच्याच्या वर मी नमक घातलेलं आहे, कारण परत चटणीत आपण घालणारच आहे. आणि इथं बघा एक अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे मी. तर हे छान आता मी बारीक करून घेते इथं अगोदर. तर इथं बघू शकता हे बघा इथं ते एकदम असे जी बारीक पेस्ट करून घेतलेले, तर ह्याला मी अगोदर गाळून घेते.
पाणी थंड ते भरून.
इथं थोडंसं माझ्या एका हातात कॅमेरा होता आणि एका हातात इकडं म काम चालू होतं एका हातानं, त्याच्यामुळे थोडंसं इथं कॅमेरा माझा हल्ला होता, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर हे बघा पाणी वतून ते सगळं मी त्यातला सगळा रस काढून घेतला. आता इथं घातलं मी एक चमचा जिरे पावडर आणि थोडासा लिंबाचा रस घातला आहे बारका एक चमच्याने चमच्यावर. इथं अंदाजे मी एक दोन चमचे मी इथं पाणीपुरीचा मसाला वापरलेला आहे आणि परत चवीपुरतं नमक घातलेलं आहे, कारण मी पाणी इथं भरपूर केलेलं आहे त्याच्यामुळे नमकची परत गरज पडली. अगोदर आपण टाकलं होतं तर ते विचारात घेऊनच परत वरून मी इथं नमक घातलेलं आहे. तर इथं बघू शकता हे बघा एकदम अशी टेस्ट खूप छान झाली होती. चाखून बघितलं तर असं वाटलं की बाहेर जसं आपण गाड्यावरती पाणीपुरी खातो ना तर तशी टेस्ट झाली होती ह्याला. तर आता बाकीची आपण तयारी करून घेऊ. आणि बटाटा आणि वाटाणे शिजले होते पण कुकर उघडायला अजून पाच मिनिट होते, तर म्हटलं तोपर्यंत अगोदर इथं पुरी तळून घेऊया. आणि हे बघा इथं आता मी तळून घ्यायला लागले. आणि जेव्हा कधी आम्ही पाणीपुरी केले तेव्हा नेहमी दीपकदाजी रोहिणी गोलू सोबत असते, त्याच्यामुळे आज त्यांची खूप आठवण झाली, कधी सोडून खाल्लंच नाही त्याच्यामुळे. आणि हे बघा इथं एवढ्या पुऱ्या सगळ्या मी तळून घेतलेले आहेत. आणि इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघा किती मस्त शिजलंय ना वाटाणा आणि बटाटे. तर बटाट्याची सालं काढून घेतली आणि इथं काय केलं मी मिरची पावडर, नमक, थोडेसे जिरापूड टाकलेले, अगदी थोडासा किंचितसा लिंबू पिळलेले आणि मग इथं सगळं मी आता स्मॅश करून घेते. असं सगळं साहित्य टाकून जर आपण स्मॅश करून घेतलं ना तर ते पूर्ण एकसारखं म्हणजे त्याच्यामध्ये सगळी चव उतरते त्याची. आणि अगोदर बारीक करून घेतलं आणि वरून मिक्स जर केलं ना तर ते कुठं लागतं मसाला कुठं लागत नाही असं होतं. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही स्मॅश करून घ्या, एकदम सगळीकडे चव एकसारखी लागते त्याची. आणि इथं आता बाकी सगळी तयारी झाली होती. तर इथं आता चिंचगुळाचं पाणी बनवत होते मी. तर आस्ताची आणि आरोची मध्येच लोडबोड चालू होती, त्यांना कधी एकदा खाऊन बघतोय असं झालं होतं. आणि आस्था अशी कॅमेऱ्याच्या पुढे आहे बघा, त्याचे नखरे चालू होते <laughs> आणि आरव दादा चिडत होता अशी करते म्हणून. तर हे बघा आता इथं अगोदर मी आस्तासाठी पाणीपुरी तयार केलेले, तर म्हटलं तिला अगोदर दाखवूया कशी बनली ती.
परत नंतर आपण पाहून आल्यावर खायचं, आता एकटीच खायचं.
हा.
धर पिलू इकडे.
हा.
पुन्हा शेव का काय तिखट लागतंय? हा, गोड कसं लागतंय का? अजून गोड टाकायला पाहिजे. हा हा,
बाहेर बनवते ना, त्यापेक्षा भारी लागते.
तर आरव दादाची कॉम्प्लिमेंट तुम्ही ऐकलीच असेल की तो म्हणत होता बाहेर जशी आपण पाणीपुरी खातो ना मम्मा त्याच्यापेक्षा खूप टेस्टी झाली होती म्हणत होता. आणि खरंच पाणीपुरी खूप छान बनली होती. तर हे बघा इथं सगळं साहित्य आता हे ठेवलेलं आहे, आता बाहेर घेऊन जायचं तयारीत आहे आम्ही. हे बघा कोणाकोणाला असं वाटलं बघता क्षणी की बाबा आज पाणीपुरीचा बेत करूया किंवा पाणीपुरी खायची इच्छा झाली, तर मला नक्की कमेंट करून सांगा.
इथं घेऊन आलोय सगळं पाणीपुरीचं.
हाय हाय हाय.
पोहून दमी दमला चला, पोहून आलो आता, त्याच्यामुळे ही सगळी दमलेत म्हणून म्हणलं आता मस्त पाणीपुरी खाऊ झाडाखाली बसून.
एक ठीक आहे का मम्मी? एक ठीक आहे, ही डबल टाक.
हा एकच मिनिट. खाल्ल्या खाय पाणीपुरी.
काय?
<laughs> डोळा लाल भडक झाले पावल्यामुळे. हा
चांगलं लागते.
मस्त झालं, गोड आता झाला व्यवस्थित.
हम्म.
बघ अरे दादा,
कवा करायचं आणि कवा करायचं.
हम्म, नक्की खावा ते तुम्ही. जरा इथं थोडीशी जागा कमी असल्यामुळे बसायला हे होते, पंक्तीत बसायला पाहिजे होतं मांडी घालून.
आता कवा बसायचं तोंडात.
<laughs> गेली गेली, मिशन सक्सेसफुल आहे की नाही?
मामा काय नको म्हटल्यास पाणीपुरी खायला आणि आस्था तर झोपी गेली होती, पोहून आल्यामुळे दमली होती, त्याच्यामुळे ती लगेच झोपली. त्याच्यामुळे आम्ही चौघच होतो आता इथं खायला.
आता जरा थंड हवा सुटली, जरा बरं वाटायला लागलं. त्यांचे तर डोळे झाकायला लागले असतील हा?
झोपतो निवांत झोपत आहे.
हम्म, झोपा इथं झाडाखालीच.
येऊ दे मग साप येते एखादा.
होय होय.
मग काय.
नग बाई झोपायला.
<laughs>
खाऊन तर झालं मस्तपैकी, पण असं वाटत होतं इथं झाडाखाली झोपून जावं, पण काय करणार, झाडांची पालं वगैरे खाली पडली होती, थोडासा कचरा पण होता, म्हणून म्हटलं नको रिस्क घ्यायला, थोडा वेळ बसू, गप्पा मारू आणि मग जाऊया आतमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.